कांद्याला. मी सुनील दत्तात्रय सूर्यवंशी, राहणार सांजा, तालुका जिल्हा धाराशिव. मी 14 एकर कांदा लावला. 12 एकर कांदा आत्तापर्यंत घालवला आहे. जवळजवळ 110 टन कांदा निघाला हैदराबाद मार्केट, बेंगलोर आणि कोल्हापूरला. त्याचा 110 टन कांद्याचा आत्तापर्यंत 5.5 लाख रुपये आलेत. आता ही शेवटच्या टप्प्यात एक लावलेला होता. हा कांदा थोडा लहान बी झाला, पाणी बी कमी पडलं आहे. पण जी कांद्याला एका एकरला 60 ते 70 हजार रुपये उत्पादन खर्च आहे आणि मला झाले तर 5.5 लाख रुपये. 14 ते 15 एकर कांदा आहे, म्हणजे कमीत कमी 7, 7.5, 8 लाखापर्यंत खर्च झाला आहे. उलट म्हणजे खर्चसुद्धा निघाला नाही ह्या कांद्याचा. आज खाद दुकानदार त्याचं देणं आहे, पुन्हा बाकीचं रोजगार सारला तेवढा, पण बाकीचं म्हणजे जवळचं लोकांकडून घेऊन घातलेलं ती सुद्धा निघालेलं नाही. उत्पादन खर्चच निघाला नाही. कांद्याला भाव कमी असल्यामुळे खूप नुकसान झालं निर्यात बंदीमुळे. आता कांद्यावर काय केलं होतं की कांदा लावून मुलांची फीस भरावी वाटलं होतं, म्हणजे कांदा काढून कांद्याला भाव चांगला येईल काय नाही. एक मुलगा मेडिकलला आहे, एक मुलगा इंजिनिअरिंगला आहे. मेडिकलचा मुलगा फर्स्ट इयरला तो पहिला आला वर्गात. आणि त्याची आता त्यांच्या ह्यांनी कॉलेजनं चौकशी केल्यानंतर मी म्हणलो होतं की कांद्यावर तुमची फीस भरतो. 15 डिसेंबर त्यांची तारीख होती, 15 का 4 डिसेंबर. कांदा निघाल्यानंतर पैसे भरतो म्हणलं, पण आता अशी आज अवस्था झाली की त्याची मुलाची फीससुद्धा भरू शकना गेलो मी. म्हणजे दुर्दैव आहे शेतकऱ्याचं. आता काय सांगायचं नेमकं कॉलेजला, हा प्रश्न आमच्या पुढे आवासून उभा आहे. आमची आई, घरची, आम्ही, मी स्वतः आज एक महिना झाला आम्ही कांद्याच्या म्हणजे काढणीच्या ह्याच्यात आहोत दररोज ह्याच्यातलं, पण ते आमचा रोजगार निघाना गेला. उलट जवळच पैसे म्हणजे चाललेत. असं 1 एकर कांदा लावण्यासाठी नांगरण, रोटर आणि सरी घालणे हे जवळजवळ 5,000 रुपये खर्च येतो. त्याच्यानंतर कांदा लागण्यासाठी 12 ते 13 हजार मजूर वर्ग घेतो. त्यानंतर खात एकरी किमान 2 डोस द्यावा लागते, 10 ते 11 हजाराचा खात टाकावा लागतो. म्हणजे नाही ना म्हणलं तर. आणि नंतर फवारणी, प्रत्येक फवारणी एकरी नाही ना म्हणलं तर 500 600, किमान एक 3-4 हजार रुपये एकरी फवारणी जाते. आणि त्याच्यानंतर कांदा काढणी, कांदा काढणीला सुद्धा 12 ते 13 हजार रुपये एकरी खर्च येतो. त्याच्यानंतर पुन्हा आपण धरीत नव्हत की भाडं असतं, ट्रक भाडं, त्याचा हमाली उचलणं, ह्याच्या सहित सगळ्या मिळून 60 ते 70 हजार रुपये खर्च येतो एकरी.
एकरी. हां, तुम्ही 14 एकर लावला?
14 एकर कांदा लावलेला आहे. किमान 8-8.5 लाख रुपये खर्च झालेला आहे ह्या कांद्याला लावण्यासहित, म्हणजे लावणे आणि काढणी. आणि आतापर्यंत 12 एकरमध्ये मला 5.5 लाख रुपये आले.
मग सांगा आता नेमकं कसं करायचं? ही फक्त निर्यात बंदीचा परिणाम आहे. कांद्याला 2 ते 18, 2 रुपयापासून 18 रुपयापर्यंत भाव भेटला.
मग
पहिल्या लोडला 2 ते 18, दुसऱ्या खेपेला 2 ते 12, तिसऱ्या खेपेला 2 ते 14, अशा घरात भाव पाडलेला आहे. ते सरासरी 5, 4, 3 असा भाव म्हणजे क्विंटल मागं पडलेला आहे. 300, 400, 500 सरासरी भाव खर्च वजा जाता, म्हणजे भाडं ती जाता वजा 4 ते 5, 3 ते 5 रुपये भाव पडलेला आहे.
भावना
कांद्याला किमान ह्या वर्षी काय वाटलं होतं माहिती आहे का, लाल कांद्याला निर्यात बंदी कधीच नसते, रब्बी कांद्याला निर्यात बंदी असते. लाल कांद्याला मागणी राहत होती. डिसेंबर जानेवारी महिन्यात कांद्याला किमान 20 ते 25 रुपये भाव राहील असं खात्री होती सरासरी. पण ती निर्यात बंदी 40-45 रुपये भाव होता ना डिसेंबरच्या 7 तारखेपर्यंत, 12-13 डिसेंबरपर्यंत भाव राहिला 12-30 पर्यंत, पण त्याच्यानंतर खूप कमी आला पुन्हा.
मुलांच्या फीचं काय झालंय?
आता मुलाच्या फीसला सांगितलं होतं मी की ज्यावेळेस फोन केला कॉलेजनं की तुम्ही फीस कधी भरता, मी म्हणलं सर मी 15 जानेवारीच्या दरम्यान भरतो, माझा कांदा निघतो आणि त्या टायमाला भरतो फीस. आता त्यानंतर ते कांद्याचं असं झाल्यानंतर मी त्यांना काय सांगायचं हीच कळना गेले. पण मुलगा पहिला आला वर्गात डिस्टिंक्शनमध्ये, त्याच्यामुळं कॉलेज म्हणलं भरा लवकर, होता होती 30 मार्चपर्यंत तरी भरून टाका तुम्ही फीस.
कोणत्या कोर्सला मुलं आहेत आणि किती फीस आहे?
MBBS, एक मुलगा MBBSला आहे, त्याचं फर्स्ट इयर झालं, आता तो सेकंड इयरला आहे.
हां.
आणि दुसरा मुलगा फर्स्ट इयरला इंजिनिअरिंगला आहे पुण्याला.
त्यांची फीस किती आहे दोघांची?
एकाची 7 लाख रुपये फीस आहे धुळे जी MBBSला आहे त्याची, आणि दुसरा मुलगा आहे त्याची 1.5 लाख रुपये फीस आहे फर्स्ट इयर सहित. कांद्यानं उद्ध्वस्तच केलं ना. कांदा कांदा लावायचं नको म्हणत होती मला घरची, सुद्धा लावू नको, एवढा लावू नको, पण मला काहीतरी होईल कांद्यामुळं. ह्या वर्षी जरा कांद्याला भाव राहील असं वाटत होतं, अंदाज बी येत होतं. म्हणजे कांद्याची लागण कमी आहे, पाऊस नसल्यामुळे कांद्याची लागण कमी आहे आणि बाहेरच्या देशातून भरपूर मागणी आहे कांद्याला. ह्या ह्या विचारानं आम्ही कांदा लावला, म्हणलं किमान 25-30 रुपये त्या घरात भाव भेटेल. पण निर्यात बंदीचा अचानक कुऱ्हाड कोसळली, त्याच्यामुळे जी स्वप्न आम्ही बघितलं होतं ते सगळं म्हणजे मातीत गेलं.
नमस्कार, माझं नाव सुजित सुनील सूर्यवंशी. मी धाराशिव येथील सांजा गावचा रहिवासी आहे. लहानपणापासूनच माझं स्वप्न होतं की एक मोठा डॉक्टर व्हायचं आणि माझ्या वडिलांचंही स्वप्न होतं की आपल्या भैयाला एक मोठं डॉक्टर बनवायचं. त्यासाठी सुरुवातीपासूनच जिद्दीने अभ्यास केला आणि मला दहावीला 96% इतके गुण मिळाले. दहावीनंतर नीटच्या तयारीसाठी लातूरला जायचं होतं. लातूरला माझा दयानंद विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात मेरिटनुसार नंबर लागला. तेथे मग लातूरला ॲडमिशन झाल्यानंतर कोचिंग क्लासेसचे स्कॉलरशिप एक्झाम्स दिले. स्कॉलरशिप एक्झाममध्ये माझं सिलेक्शन झालं आणि कोचिंग क्लासेसचे फीसही माफ झाली. नव्या जिद्दीने अभ्यासास सुरुवात केली, पण 11वीच्या वर्षातच कोविडचं पॅन्डेमिक सुरू झालं आणि मला माझ्या गावी परतावं लागलं. गावी इतकी बिकट परिस्थिती होती की बाबा माझ्या शिक्षणासाठी, शेतीसाठी माझ्या वडिलांनी कर्ज घेतलं होतं आणि ते कर्ज फेडणं आता शक्य नव्हतं, कारण शेतीत काही पिकत नव्हतं आणि पिकला तरी त्याला काही भाव नव्हता. नेहमी देणेकरी घरी यायचे, त्यांचे फोन असायचे.
ऑनलाईन क्लासेसमध्ये डिस्टर्ब व्हायचो आणि एक मेंटल स्टेट खूप बिघडून गेली होती. सहन होत नव्हतं की बा अशी पण वेळ आपल्यावर येऊ शकते. जी आजी आहे, माझी आजी आता 70 वर्षाची आहे आणि आई आणि वडील तिघेही शेतात काम करायचे. आणि असं वाटायचं की बा आपल्या शिक्षणामुळे त्यांच्यावर एवढं ओझं आलेलं आहे. अभ्यास तर करत होतो पण मन नेहमी म्हणजे टेन्शनमध्येच असायचं आणि याचाच परिणाम माझ्या मार्कावरती दिसला आणि मला मार्क 436 इतकेच मार्क पडले पहिल्या अटेम्प्टला. 436 मार्क पडले, यात काही GMC भेटणं काही शक्य नव्हतं. त्यानंतर एक सेकंड अटेम्प्ट द्यायचं ठरवलं. सेकंड अटेम्प्टला लातूरला जाणं काही शक्य नव्हतं, कारण त्यावेळेस आता तेवढे पैसे भरणं काही आमच्या त्याने शक्य नव्हतं. त्यामुळे घरूनच तयारी करायचं असं ठरवलं आणि घरीच अभ्यासाची सुरुवात केली. त्यावेळेस मग नव्या जिद्दीने अभ्यास केला. माझी आई मला म्हणली होती की 20 वर्ष मी तुझ्यासाठी थांबले आहे, आता इथून पुढे आमचं आयुष्य सुधरवायचं असेल तर तूच सुधरवू शकतोस. आणि मग मी अभ्यासाला सुरुवात केली, पण सेकंड अटेम्प्टलाही मला 515 इतके मार्क मिळाले. त्यात GMC medical college भेटणं काही शक्य नव्हतं. मग आता मी ठरवलं की बा आता माझ्या आईवडिलांना सॅक्रिफाईस आपल्यासाठी एवढं सॅक्रिफाईस करतात, मग मी माझ्या स्वप्नांसोबत थोडं कॉम्प्रोमाइज केलं तर काय, मग MBBS नाही तर BMSला ॲडमिशन घेऊ, कारण माझं GMC BMS कॉलेजला ॲडमिशन होत होतं. आणि हे जर गोष्ट मी वडिलांना सांगितली असती तर त्यांनी याला कधीच मान्यता दिली नसती. म्हणून मी गपचूप पहिल्या 2 राऊंडमध्ये कॉलेजचे नावच भरले नाही. पण ही गोष्ट माझ्या वडिलांच्या लक्षात आली आणि थर्ड राऊंडची लिस्ट माझ्या वडिलांनी भरली आणि त्यात मला सिंधुदुर्गचे SSPM medical college भेटले. पण त्यानंतर कॅप राऊंड लागला आणि त्यात मला धुळ्याचे ACPM medical college या सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागला. आणि आता मेडिकल कॉलेजला नंबर लागला, त्यामुळे माझ्या नातेवाईकांनीही आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांनी आर्थिक मदत केली, त्यामुळे आम्ही फर्स्ट इयरची फीस भरू शकलो. पण आता उरलेले 3-4 3.5 वर्षाची फीस भरायची होती. त्या फीसची सोय करण्यासाठी माझ्या वडिलांनी त्यांच्या चुलत्यांची शेती म्हणजे 14 एकर शेतीत, त्यांच्या चुलत्यांच्या 14 एकर शेतीत कांद्याची लागवड केली. आणि कांद्याला यावर्षी भाव येईल असं वाटत होतं आणि भाव आलाही होता, पण अचानकच सरकारने निर्यात बंदी केली. हातातोंडाशी आलेला घास आमचा हिरावून घेतला गेला आणि सगळ्या आशा संपल्या. मी रिलायन्सची स्कॉलरशिप एक्झाम दिली होती, त्यानुसार मला वर्षाला 40,000 रुपये भेटतात, पण माझी वार्षिक फीस तर 5.5 लाख रुपये आहे आणि तेवढं भरणं काही शक्य नाही. आणि आता कांद्यावरती शेवटची अपेक्षा होती आमची, पण कांद्याचा खर्च देखील निघाला नाही, फीसची गोष्ट तर लांबच राहिली.
परिस्थितीने खूप हातबल करून सोडलंय. आणि आता मग फर्स्ट इयरला इतका अभ्यास केला होता, फर्स्ट इयर MBBSला, त्यामुळे मी माझ्या फर्स्ट इयरमध्ये माझ्या वर्गात मी टॉपर आलो. आणि ही गोष्ट ज्यावेळेस आमच्या मॅमला कळाली त्यावेळेस मॅम म्हणल्या की अशी एक रतन टाटांची स्कॉलरशिप आहे की जे होतकरू विद्यार्थी, हार्डवर्किंग स्टुडंट्स आहेत आणि त्यांचं क्रायटेरिया आहे की इतके इतके मार्क्स पाहिजेत आणि त्या क्रायटेरियात मी बसत होतो आणि त्यामुळे या स्कॉलरशिपचा फॉर्म तू भर, त्यामुळे तुझ्यासाठी काही आर्थिक मदत होईल तुझ्या कॉलेजची फीस भरण्यासाठी. पण आमचा निकाल लागला 16 जानेवारीला आणि ज्यावेळेस ही बातमी कळाली की बाबा रतन टाटांची एक स्कॉलरशिप आहे आणि त्याचा आम्ही माहिती घेतली तर त्यावेळेस कळलं की 2023 आणि 24साठी ते स्कॉलरशिप आता क्लोज झालेली आहे. त्यामुळे शेवटची आशा होती की बाबा त्या स्कॉलरशिपने तरी माझं फीस भरली जाईल, पण ते स्कॉलरशिपची ड्यू डेट संपून गेली होती, त्यामुळे ते स्कॉलरशिप काय मला भरणं शक्य झालं.
मी सुमित सुनील सूर्यवंशी, मूळचा धाराशिवचा, पण सध्या शिक्षणासाठी पुण्यात आहे. मी JSPM Rajarshi Shahu college of engineering, Tathawade या विद्यापीठात माझ्या अभियांत्रिकीचं शिक्षण घेत आहे. माझं कॉलेज आणि हॉस्टेल मिळून 1.5 लाख फीस आहे. मी 15,000 देऊन माझं ॲडमिशन फिक्स केलं होतं. सध्या एक सेमिस्टर होऊन गेला आहे, तरी मी उरलेली फीस काही भरू शकलो नाही. माझं आणि माझ्या वडिलांचं असं ठरलं होतं की आमचे कांदे झाले की आमच्या कांद्याच्या उत्पन्नावर आम्ही आमची फी, उरलेली कॉलेज आणि हॉस्टेलची फीस भरणार आहोत. पण कांद्याला भाव नसल्यामुळे आमच्या शेतीचं खूप मोठं नुकसान झालं. माझ्या वडिलांचा 14 एकर कांदा होता, पण कांद्याला भाव नसल्यामुळे कांद्याचा खर्च देखील निघाला नाही.